डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल rahata येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस तसेच ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका rahata, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मूळव्याध सेंटर.
rahata शहरात अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. समता परिषदच्या वतीने महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी सामाजिक, राजकीय, वैद्यकीय क्षेत्रातील उत्कृष्ट सेवा देणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला असून अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी मोहन सदाफळ, ॲडव्होकेट नारायण कारले, भाऊसाहेब जेजूरकर, वीरभद्र ट्रस्टचे अध्यक्ष साहेबराव निदाने, माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, डॉक्टर स्वाधीन गाडेकर, शशिकांत लोळगे, मुख्याधिकारी वैभव लोंढे, मच्छिंद्र बनकर, major Bhanudas Gadekar, doctor P G Gunjal, doctor Sanjay Ubale, Dilip Gadekar, Bhagwan Tilekar, Anil Tilekar, Bhimsen Gadekar, Pappu Gadekar, Shalinitai Jejurkar, Poonamtai Pawate, Karan Pawate, Milind Bankar, Ganesh Bankar, Prasad Shivarkar, Kishor Doke, Machhindra Nidane, Mayur Amkar, Ganesh Hole, Arun Mokal, प्राचार्य प्रमोद तोरणे सर, राजेंद्र बाबळे यांच्यासह आदी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे आयोजन समता परिषदचे अध्यक्ष किशोर बोरावके, उपाध्यक्ष चेतन गाडेकर, शहराध्यक्ष संतोष लोंढे, हेमंत आनाम सर, समता परिषद संपर्क व प्रसिद्धी प्रमुख अनिल पावटे सर यांच्यासह आदी मान्यवरांनी केले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाळासाहेब गाडेकर यांनी केले, तर सूत्रसंचालन चेतन गाडेकर यांनी केले. आभार प्रदर्शन अनिल पावटे सर यांनी केले. तसेच समता परिषदच्या वतीने rahata शहरातून महात्मा फुले यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली.
परिषद व समस्त माळी पंच कमिटी मंडळ rahata यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा फुले जयंती साजरी करण्यात आली आणि या अ, जयंतीला मोठ्या प्रमाणात नागरिकांचा उत्स्फूर्त अ, प्रतिसाद मिळाला. या जयंतीनिमित्ताने आम्ही समाजात सामाजिक आणि वैद्यकीय क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांचा सत्कार केला. त्यांना शॉल आणि महात्मा फुले लिखित गुलामगिरी हे पुस्तक आणि फूल देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. आज संध्याकाळी या जयंतीनिमित्ताने अ, रॅली काढण्यात येणार आहे. त्यासाठी सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे मी सर्वांच्या वतीने आवाहन करतो.
जय ज्योती, जय क्रांती. आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने कार्यक्रमाचं प्रतिमा पूजन, त्याचप्रमाणे संध्याकाळी मिरवणुकीचं नियोजन केलेलं आहे.
जनतेचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल सर्वांचे आभार. त्याचप्रमाणे सामाजिक, राजकीय, अ, मेडिकल क्षेत्रातील ज्या ज्या लोकांनी चांगली कार्य कार्यकाम कामगिरी केली त्याबद्दल आपण सर्व लोकांचे सत्कार केले. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, समस्त माळी पंच कमिटी यांच्या वतीने सर्व नियोजन करण्यात आलेलं होतं. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.
आज राहता येथे ज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे शहाण्णव्या जय जयंतीनिमित्त अ, राहता येथील छत्रपती चौकामध्ये अ, खूप छान कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये अ, माजी सैनिक, पत्रकार व इतर सामाजिक कार्यकर्ते यांचा सत्कार करण्यात आला. महात्मा ज्योतिबा फुलेंनी जे सामाजिक कार्य केले ते कार्य पुढे असंच चालू राहावे, याची यातून समाजाने प्रेरणा घ्यावी म्हणून हे सत्कार करण्यात आले. असं अ, समता परिषद व सम समस्त माळी पंच मंडळीच्या वतीने कार्यक्रम आयोजित केलेल्या कार्यक्रमाला भरपूर नागरिकांनी मोठा प्रसिद्ध प्रतिसाद दिला आहे आणि त्यातूनच आता इथून पुढे नेहमीच असे कार्यक्रम, सामाजिक उपक्रम राबवले जातील आणि समाज त्यातून प्रेरणा घेईल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
न्यूज सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, राहता.